तर नमस्कार मित्रांनो, मी आता आलोय बैलांच्या जागा बदलण्यासाठी. सर्जा तर खाऊन बसलाय. आत्ता वाजलेत अकरा. एकदा ह्या दोन्ही बैलांच्या जागा बदलतो. त्यांना कामाला सध्याला नाही, एक थोड्या वेळाने काम आहे बैलांना. पण सध्या तर त्यांना जागा बदलून बांधतो. सकाळी कधी साडेसहाला बांधलेले ह्यांना. सरजा उठ रे, उठ, चल सर पलीकडे पलीकडे चल, पुढे चल, पुढे चल, सर चल चल पुढे. सरजा आताशी इथलं गवत खायला लागलेत. बरेच दिवस झालं पाऊस उघडलाय ना, तर त्याच्यामुळे जरा माती कोरडी पडली. ओल्या मातीतलं गवत खात नाही ते, कंटाळा करतात. ह्या दोघांना इथं चरायला बांधलं, खिलेरीला आणि हिऱ्याला. माझ्याकडं गुरच सांभाळायला असतात ना, त्याच्यातला फक्त हरण्या घरी, नाही तर माझ्याकडं हे गाय वासरू आणि बैल असते सांभाळायला आणि हरण्या एक. तर हरण्या घरीच आहे, तर हरण्याला तिथंच घरापाशी कुठंतरी चरायला बांधतो. माझे गुरं तर सांभाळून झाले. तर हरण्याला इथं जागा केली जिथं उन्हाळ्यात आपण खिल्लेरीला बांधायचो ना, तर म्हणजे ह्या लिंबाच्या झाडाखाली इथं हरण्याला जागा आहे. म्हणजे इथं त्याला गवत खायला बांधलंय मी, आणि आहे त्याला खाण्यासाठी गवत आहे. थांब, इथले शेंडे शेंडे आपण पिल्लीला खायला टाकू. पिल्लीचं बी नाव ठेवू आपण लवकर काहीतरी. हे बघा, इथले जरा शेंडे घेतलेत मी. हरण्या आता तू खा राहिलेले, आणि एवढे शेंडे बस होते तिला, कारण तिने अगोदरच मुरघास खाल्लाय. तिच्या पाठीत लय मोठा मुरघास आहे. धर खा. तर मित्रांनो, ही पिल्ली इथून पुढे आपल्या व्हिडिओत कधीच दिसणार नाही. हरण्याला बांधलं होतं, हरण्या तर लगेच सुटला बी. हरण्या पण ह्याला सुट आता लय पळापळ करतोय. आणि आता शेतं पेरायचेत ना आपल्याला, आणि पलीकडे तिकडं मका आहे, मकाच्या शेतात जाईन तर मकाचे शेंडे खाईन, त्याच्यामुळे ह्याला परत बांधतो. मी मोगडा झोपलो झोपला होता आपल्या मोसंबीच्या शेतात, पण आता सोडणार आहे, कारण की बरं झालं आपल्याकडे पाऊस आला. आणि पाऊस कसं पलीकडून हळूहळू इकडे येतोय. हे बघा, आता इथे टिपके चालू झालेत बरं का. हा बैल तोपर्यंत रिकामे करतो, नाही तर तसा मी भिजणारच आहे, कारण की पाऊस लय मोठ्या प्रमाणात आला, लय मोठाले टिपके त्याचे पावसाचे. आणि झाला सुरू जस्ट. बरं झालं हे शेत पण मऊ होईल, लय कडक झालं होतं, आपण गुरं चारले होते ना. तर हे बघा चांगला पाऊस, अरे पाऊस दिसा ना मला तर. हा झालाय चालू पाऊस, आला आला इथपर्यंत. पण मला गोठा जवळ आहे ना, त्याच्यामुळे मी आरामात थांबलोय आता. याला पाऊस वाटला तेवढा मोठा तर नाही, आभाळ तर भरपूर आले, पण तेवढा मोठा पाऊस येत नाही जेवढा मला दिसला लांबून तसा. हा मला वाटलं मोठा पाऊस येईल, मी हौदापर्यंत येईपर्यंत तर पाऊस गेला पण, म्हणजे उघडला पण, बंद झाला पाऊस पडायचा. आता का बैलांना सोडलंच तर एक दहा पंधरा मिनिटं चरू देतो आणि परत मी जाणार आहे मोगडा हाणायला. आजच्या दिवसात तेवढा मोगडा हाणून झाला पाहिजे मोसंबीच्या शेताला.
ह्या गोऱ्याला मी घरी पण खायला टाकलं नव्हतं आणि सं म्हणजे सकाळी पण घरी नव्हतं खायला टाकलं आणि संध्याकाळी पण टाकायचं नाही खायला. त्याला दिवसभरच बस होते, पाणी पिलं ना बस होते मग त्याला. कारण की ह्याच्यासाठी बैलांसाठी घरी काय खायलाच काढून नाही ठेवलं खिलरीसाठी. मग त्याच्यामुळे आता बैलांना मी बांधलेलं आहे पलीकडं, म्हणजे खाली दुसऱ्या कडीला आहेत, दुसऱ्या बाजूला आहेत बैल. आता हिऱ्याची जागा बदलली, एकदा खिलरीची जागा बदलतो. हे बघा इकडं समोर आहे खिलरी. हे चल खिलरी, बास बास बास, खाना खा. तेव्हा समोर तिकडे सर्जा बांधलेलं आहे, बास की खाना. हा खायली ते. याला आता हरण्याला कुठं सापडू, हरण्या तर त्याच्या जागेवर नाही. बहुतेक त्यांनी दाव तुटला असेल किंवा गळ्यातून निसटला असेल, मोहरकी निसटली असेल. कारण की तो पप्पांनी काय आणि कुणीतरी बांधला होता, तर फक्त मोहरकीला बांधला होता. आणि मी काय करायचो, गळ्यात आणि मोहरकीला बांधायचो. त्याच्यामुळे हरण्या तर इथं नाही, तर तो डायरेक्ट संध्याकाळीच येईन घरी. त्याला इथला एरिया सगळं माहिती आहे, त्याच्यामुळं हरण्या इथंच कुठंतरी असेल. मी त्याला इथे लिंबाला बांधलं होतं आणि बघतो हे म्हणजे दाव तुटलाय किंवा मोहरकीतून निसटला. मी जसं म्हटलं ना तसंच झालंय, कारण की मला माहीत होतं ना हे फक्त मोहरकीला दाव बांधले ना, लहान वासरांना काय होतं शिंगा नसतात, तर त्याच्यामुळं कपाळावरून लगेच मोहरकी निघते. आणि गळ्यातलं दाव कसं फिट्ट बांधलेलं असतं ना, तर ते बाहेर येत नाही. आणि तर ही मोहरकी शिंगातून लगेच निघते. आता हिऱ्याची पण निघते ना, तर त्याच्यामुळं गळ्यात आणि मोहरकीला दोन्हीला बांधलेलं असतं मी हिऱ्याला पण. आता आपल्या गावरान गुरं आले चरून, तर ते गुरं पण बांधायचेत. आणि हरण्या हैराव तेव्हा तिकडं आपण नेपेर तोडलं ना, तर तिकडे म्हणजे कवळे कवळे पानं खातोय ते, नुकतेच आलेले पानं नेपेरचे खातोय हरण्या. थांब आता थोड्या वेळाने बांधू त्याला, त्याला पाणी पाजावं लागेल हरण्याला. आता हे गुरं आले चरून. आता आहे ना तुम्हाला सांगतो, येणाऱ्या एक पाच सहा दिवसात आपण ह्या बैलांना काम शिकू. ह्या दोन्हीपैकी एकाला काम शिकू आपण नक्की. मागच्याला अगोदर शिकू, पुढचा चलतोय कामाला, म्हणजे थोडं थोडं एकदा झुपलेला आहे मी, त्याच्यामुळे मला माहिती आहे पुढचा कामाला चलतो. ह्या मागच्याला झोपू आपण. चले हाय. म्हणजे आता कसं आपले पेरणीचे वगैरे काम उरकलेत ना, तर त्याच्यामुळे काम उरकलेत आता. म्हणजे दाऱ्याची पण असतात आता इथून पुढं शेताला पाणी द्यायचं, दारे चालू झालेत. पण दाऱ्याचे ज्यावेळेस रात्रीची लाईट असते ना, तर त्यावेळेस मग दिवसा गुरांचे कामं करून वेळ शिल्लक राहतो. आणि कसं ते एकट्याचं काम नाही ना बैलांना काम शिकवणं, तर मला एकट्याला जमत नाही बैलांना काम शिकवणं. म्हणजे चिमण्याला तसंच मी एकट्याला शिकवलं होतं चिमण्याला, पण तसं मग तुम्हाला दाखवायचं म्हणल्यावर दोघं जण लागतील त्याला. मग त्याच्यामुळं एक सात आठ दिवसांनी आपण त्यांना शिकवू काम.
हे येऊन कसं काबरी तिच्या जागेवर थांबली, गौरांग अलीकडे थांबला, सीता तिच्या जागेवर थांबली. आणि गवळ्याला त्याची नक्की जागा माहीत नाही, म्हणजे त्याला आपण तिकडं बांधतो, पण आता एक दोन दिवस झाला आलाय ना, तर त्याच्यामुळे तो ह्या गुरातच थांबतो. आणि येताना पण न काय सांगताच तो गौरांग सोबत आला. त्याला या गुरांची सवय ना, तर त्याच्यामुळे ह्या गुरातच आला तो. तर आता मी ह्यांना बांधून घेतो. काबरी थांब थांब थांब, लय मज्जा केली बाहेर ना तू, चल आता ये. हे बघा, ह्याला बांधला ना तर ए थांब, हा कंडा आहे ना, हा त्याच्या शिंगाच्या वरून येतच नाही, तर त्याच्यामुळे ह्याला थोडंसं दाव गुंतावं लागतं ते मोर केलं आणि ह्याला, म्हणजे ते निष्ठत नाही. त्या आईने किंवा पप्पांनी तसा बांधला होता तो मोर केला, त्याच्यामुळे निघला. चल ए हरण्या, अगोदर ह्याला पाण्यावर न्यायचंय.